हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता संध्याकाळी 7 वाजलेला आहे आणि आज तिकडं चाललेला आहे मग स्वयंपाक. आणि आजचा स्वयंपाकमध्ये ना एक भन्नाट रेसिपी आहे आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. ते रेसिपी आहे आपल्या कर्नाटक स्पेशल आहे, रागी मुद्दे म्हणतात, म्हणजे नाचणीची लाडू. ते कसं करायचं आहे आज शेअर केलेलं आहे. आणि आज मासा पण आणलेला आहे, त्याचं आमटी करायचं आहे आणि नाचणीची लाडू, त्यामध्ये दोन्ही कॉम्बिनेशन भारी लागतं आहे. आणि ते रेसिपी शेअर करणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे आणि भारी पण आहे. इकडं बघा मासा आणलेला आहेत आणि आज दादा गेले होते नदीला मासा धरायला. दादा म्हणजे लक्ष्मीचे पप्पा, आणि त्यांनी आज मासा आणलेला आहेत आणि एवढं बारके बारके आहेत आणि त्यांनी स्वच्छ करून दिलेलं आहेत. आणि मी हे रस्सा करायचा आहे आणि जास्त नाही, थोडंच करायचं आहे. मग आज पहिल्यांदाच करायला लागलो आहे. आणि इकडं मसाला बघा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, टमॅटो, सर्व मसाला, खडा मसाला सगळं टाकलेला आहे. आणि इकडं बारीक करून घेतलेला आहे मसाला. आणि इकडं रस्सा करायला फोडणी द्यायला लागलो आहे. कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि इकडं ओला मसाला पण करून घेतलेला आहे. आणि हे मासाचे कधी तर मासा आणला तर मी मासाचं जेवण कधीच करत नाही, कारण ताईच करत होते आणि आज त्यांनी भाजी विकायला गेल्यात म्हणून मीच करायला लागलो आहे. आणि येऊन कवा करतात म्हणून. आणि ते कसं झालं आहे प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि सर्व मसाला त्यात टाकलेला आहे, गरम मसाला, लाल तिखट आणि धना पावडर, हळद आणि हे सगळं ओला मसाला सगळं टाकून तेलात व्यवस्थित भाजून घ्यायला लागलो आहे. आणि माझं लग्न झालेलं नवीनच होतो आम्ही, मग मला हे मासं मी खातच नाही आणि करायला पण येत नव्हते. मग मी काय केलं, एक दिवस आमच्या आजी म्हणजे सासऱ्यांची आई, त्यांनी मला मासाचे सुक्कं बाहेर करायला सांगितलं होतं आणि त्यांनी सगळं स्वच्छ करून दिलेत. आणि मी काय केलं, चूल होती तिथं संभाजीनगरला राहायला होतो आम्ही पहिला, तिथं चूल होतं. मग त्या चुलीवर गरम पाणी ठेवून आणि सगळं स्वच्छ करून दिलेलं ते मासं बारीक बारीक करून दिलं होतं ते आजी. मग त्यात टाकून मी ताट झाकून बाहेर जाऊन बसलो. आजीजवळ दुकान होतं, दुकानात जाऊन बसलो. मग आजी मला विचारले, झालं काय जेवण? मग म्हटलं चुलीवर शिजायला ठेवलेलं आहे, मटण कसं शिजायला ठेवत्या तसं शिजवायला ठेवलेलं आहे म्हटलं. आजी मला ओरडायला लागली, मासं कवा शिजवते ठेवत नाही आणि तुला येतं काय नाही? मी म्हटलं मला काय येत नाही ते. मला वाटलं मटणसारखं ते चुलीवर चांगलं शिजवून करायचं असतं म्हणून मी तसं ठेवलं आहे म्हटलं. आजी मला ओरडायला लागले आणि नंतर मला सांगितलं मी मला करायला येत नाही ते म्हणून. तसं झाल्यावर नंतर ते आजी मला ओरडली आणि ते सगळं हे झालेलं मासं नुसतं त्याचं काटा तेवढं राहिलं होतं.
आणि ते आम्हाला लक्षात आलं, ते ते दिवस आठवलं मला ते मासं रस्सा करताना. मग हे नंतर असं आल्यावर सगळ्यांना म्हटले, त्याला येत नाही म्हणून तसं झालं, असू दे असू म्हटल्यावर ते काय हे झालेलं नाही. आणि इकडं बघा, नाचणीचे लाडू आहे. त्याचं कसं पीठ आता शिजवून करायचं असतंय. आणि त्या पहिलं जरा पाणी <clears throat> एक चमचा पीठ टाकून ते असं पाणी करून घ्यायचं आहे. मग ते उकळी आल्यानंतर त्यावर नुसतं वाळलं पीठ टाकायचं आहे. हे बघा, इकडे पीठ टाकल्यावर नंतर ते एक चमचा घेऊन ते असं हलवायचं आहे. व्यवस्थित पीठ ते शिजायला पाहिजे. म्हणजे आपल्या गावाकडं म्हणजे उत्तर कर्नाटक स्पेशल आहे हे जेवण, कारण चिकन रस्सा, मटन रस्सा, मासा रस्सा ह्या रस्स्यामध्येच हे भारी लागतं आहे. आता हे होत आलेलं आहे पीठ. जरा गॅस मंद गॅसवर ठेवलेलं होतं आणि परत ते काढलेलं आहे. आता इकडं झालेलं आहे ते. आणि एक परात म्हणा, नाहीतर एक बारकंचं फळी असलं तर चालतं आहे पाट.
इथलं एक अर्धा.
हे पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. जरा हाताला पाणी लावून घ्यायचं. हे बघा, असं केलेलं आहे मी. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चला, इकडे एक लाडू झालेला आहे आणि परत एक होतं आहे. मग मी इथं दोन केलेलं आहे. मी तर बारके असताना खाल्लं होतं हे. मग आता ते करायला लागलो आहे. मला वाटायला कवा खाऊ असं वाटायला लागलं आहे. मी काय ते मासा खात नाही आणि कालचं ते चिकन रस्सा आहे, त्याबरोबर खाऊया म्हटलं. आणि इकडं सगळे आलेले आहेत, जेवायला बसल्यात सगळे. आणि इकडं दादा बसलेला आहेत, म्हणजे लक्ष्मीचे पप्पा. आणि ह्याचं चव कसं तर दादांना माहितीच असते, कारण तिकडं आमच्या कर्नाटकाच्या भागात त्यांनी खाल्लेलं असतं. म्हणून म्हटलं तूच सांग दादा ते कसं झालं टेस्ट, म्हणून त्यांना ताट इकडं वाढून द्यायला लागलो आहे. हॉटेलमध्ये म्हणा आणि इकडं घरात बी बेंगलोर साईड हेच असतं जेवण कर्नाटकच्या भागात. दादाला विचारलं कसं झालं आहे, दादा म्हणायला मस्त एकदम एक नंबर झालं आहे म्हणून सांगायला लागलं. आणि इकडं ताई, आई त्यांनी सगळे जेवायला बसलेले आहेत. आणि इकडे हे आहे माझं ताट आहे. मी त्यामध्ये चिकन रस्सा आणि गिरवी पण आहे, चिकन गिरवी पण आहे, ते पण त्यामध्ये घेतलं. आणि आता मी जेवायला लागलो आहे. या तुम्ही पण जेवायला. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. हे बघा, असं खायचं असतंय ते, ते चावायचं नाही, नुसतं गिळायचं असतंय.
परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.